स्वागत आहे आवड निवड किचनमध्ये. पावसाळ्यामध्ये गरम गरम आणि कुरकुरीत नाश्ता खायला सर्वांनाच आवडतं. रात्रीच्या उरलेल्या शिळ्या पोळ्या कोणालाही आवडणार नाहीत, पण मी आज बनवलेला आहे रात्रीच्या उरलेल्या शिळ्या पोळ्यांपासूनच गरम गरम आणि कुरकुरीत नाश्ता. हा नाश्ता मी कशा पद्धतीने बनवला, चला तर मग पाहूया. तर इथे माझ्याकडे उरलेल्या आहेत रात्रीच्या अडीच पोळ्या. मी इथे 2 पोळ्या घेतल्यात, अर्धी पोळी साईडला काढून ठेवली. नाश्ता बनवण्यासाठी 2 पोळ्या घेतल्या. असे एखाद 2 पोळी उरली तर आम्ही तूप लावून गरम करतो आणि चहामध्ये खाऊन घेतो. पण आज मिस्टरांना म्हटलं आपण चहामध्ये गरम करून पोळ्या खाऊ, तर ते म्हटले नाही, मला आज काहीतरी गरम गरम आणि कुरकुरीत नाश्ता खायचा आहे, कारण की बाहेर पाऊस चालू होता. तर म्हटलं ठीक आहे. तर मी इथे कुरकुरीत नाश्ता बनवण्यासाठी घेतलं 4 चमचे बेसन पीठ, 1.5 चमचा तांदळाचं पीठ. तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही इथे बारीक रवा घेऊ शकता 1 चमचाभर, आणि नसेल तर बेसन पीठ घेतलं नुसतं तरी चालेल. आणि त्यानंतर मी इथे एक हिरव्या मिरचीचा ठेचा करून घेतलेला आहे. त्यामध्ये मी घातलं हिरवी मिरची, लसूण, अद्रक, धने आणि जिरे. त्यानंतर अर्धा चमचा गरम मसाला घेतला, थोडीशी हळद घेतली आणि तीळ घालायचे या नाश्त्यामध्ये, तिळामुळे अजून छान चव येते. तर मी इथे 3 ते 4 चमचे तीळ घातलेले आहेत आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आणि यामध्ये थोडं थोडं पाणी घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. यामध्ये तुम्ही बारीक चिरलेला कांदाही घालू शकता आपल्या आवडीनुसार. आणि हे मिश्रण मिक्स करताना पाणी थोडं थोडं घालायचं आणि मिश्रण पातळ करायचं नाही, थोडंसं घट्टसरच करायचं आहे. तर हे बघा अशा पद्धतीने हे मिश्रण तयार केलेलं आहे मी. याच पद्धतीचं मिश्रण तयार व्हायला हवं. आता हे मिश्रण तयार झालेलं आहे. मिश्रण बाजूला ठेवूया आणि पोळ्या आपण कट करून घेऊया. पोळी कट करताना अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायची आणि एका पोळीचे 2 भाग करून घ्यायचे. अशा पद्धतीने एका पोळीचे 2 भाग करून घ्यायचे, एक भाग बाजूला ठेवायचा आणि एका अर्ध्या भागावरती तयार केलेला बेसन पिठाचं मिश्रण व्यवस्थित लावून घ्यायचं. तर त्यासाठीच आपण घट्टसर बेसन पीठ तयार केलेलं आहे. अशा पद्धतीने व्यवस्थित बेसन पीठ लावता येतं. सर्व बाजूने व्यवस्थित बेसन पीठ लावून घ्यायचं आणि त्यानंतर पोळी फोल्ड करून घ्यायची. तर पोळी फोल्ड करताना अशा पद्धतीने समोशाच्या आकारामध्ये पोळी फोल्ड करून घ्यायची आणि व्यवस्थित काठावरती दाबून घ्यायची, जेणेकरून ही पोळी तळताना फुटणार नाही किंवा खुलणार नाही. आता याच पद्धतीने आपण जेवढ्या पोळ्यांचे तुकडे करून घेतलेले आहेत तेवढ्या तुकड्यांवरती अशा पद्धतीने बेसन पिठाचं मिश्रण लावून घ्यायचं. तर इथे बघू शकता तुम्ही, मी 2 पोळ्यांचे 4 तुकडे केले होते, तर 4 तुकड्यांवरती बेसन पीठ लावून घेतलेलं आहे. आणि मी तुम्हाला अगोदर सांगितलं होतं की माझ्याकडं अडीच पोळ्या उरलेल्या आहेत, तर ही अर्धी पोळी थोडीशी कडक होती त्यामुळे ती जास्त फोल्ड केली नाही. उरलेलं बेसन पीठ मी त्यावरती लावलं आणि एकदाच फोल्ड केली. बेसन पिठाचं मिश्रण लावून घेतलेल्या पोळ्या अशा पद्धतीने मी चाळणीमध्ये ठेवल्या. चाळणीला अगोदर तेल लावून घेतलं आणि त्यानंतर या पोळ्या वाफवून घ्यायच्या आहेत. तर या पोळ्या वाफवताना जास्त काही वाफवायच्या नाही, फक्त 5 मिनिटं वाफवून घ्यायच्या आहेत, त्यापेक्षा जास्त नाही. तर इथे 5 मिनिट झालेले आहेत आणि पोळ्या वाफवून झालेल्या आहेत. पोळ्या वाफवताना गॅसची फ्लेम मोठी ठेवली तरी चालेल, आपल्याला पटकन वाफवून घ्यायच्या आहेत ह्या. अशा पद्धतीने या पोळ्या वाफवून घेतल्यामुळे बेसन पीठ शिजून निघतं आणि पोळ्याही मऊ होतात. पोळ्या आता मऊ झालेल्या आहेत. गॅस बंद केला. आता हे खाली उतरून घेऊया.
त्यानंतर मी इथे गॅसवर कढई ठेवली, कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आणि या पोळ्या आता मी तळायला घेत आहे. पोळ्या तळताना त्या थंड करून घ्यायच्या, त्यानंतरच तळायला घ्यायच्या. आणि या पोळ्या एकावर एक ठेवल्या तरीही चिटकत नाहीत, बघू शकता तुम्ही. पटकन मी पोळीचा पीस उचलून घेतला आणि कढईमध्ये टाकला. तर अशा पद्धतीने या पोळ्या तळून घ्यायच्या. या पोळ्या तळताना गॅसची फ्लेम जास्त कमी ठेवायची नाही, चांगली मध्यम ठेवायची आणि मध्यम आचेवर छान पोळ्या कुरकुरीत तळून घ्यायच्या. पावसाळ्यामध्ये शिळ्या पोळ्या उरलेल्या कोणालाही खायला आवडणार नाहीत आणि जर त्या जास्त वेळ ठेवल्या तर लवकर खराब होतात. मग रात्रीच्या पोळ्या उरल्या तर काय करायचा हा प्रश्न पडतो. तर अजिबात विचार करायचा नाही, अशा पद्धतीने कुरकुरीत नाश्ता करायचा. हा नाश्ता अगदी समोसा कचोरीपेक्षा कमी नाही लागत, खूपच टेस्टी लागतो आणि तुम्ही एकदा करून पहा, सर्वांनाच आवडेल हा नाश्ता आणि पोळ्याही वेस्ट जाणार नाहीत. नाश्ता बनवायला जास्त वेळही लागत नाही आणि जास्त साहित्यही लागत नाही. तळण्यासाठी जास्त तेलही लागत नाही, कारण या पोळ्या आपण अगोदरच भाजलेल्या असतात, त्यामुळे या पोळ्या जास्त तेल शोषून घेत नाहीत. तर तुम्हीही असाच पोळ्यांचा कुरकुरीत नाश्ता एकदा नक्की करून पहा आणि आवडल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा. तर इथे माझे सर्व पोळ्यांचे पीस तळून झालेले आहेत आणि इथे बघू शकता तुम्ही किती छान समोशासारखे दिसत आहेत. हा नाश्ता दिसायला समोशासारखा आहे, खायलाही टेस्टी आहे आणि कुरकुरीत पण आहे. तर इथे बघू शकता आवाज तुम्ही कुरकुरीत किती आहे, बाहेरून कुरकुरीत आणि मधून सॉफ्ट आहे. हा नाश्ता मी मिस्टरांना खायला दिला तर त्यांना विश्वासच बसला नाही की शिळ्या पोळ्यापासून मी एवढं कुरकुरीत आणि टेस्टी नाश्ता बनवला आहे. तर मग तुमच्याकडेही रात्रीच्या पोळ्या उरलेल्या असतील तर बनवा असाच झटपट होणारा कुरकुरीत नाश्ता. आणि आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत आवड निवड किचनमध्ये. धन्यवाद.